जुन्नर तालुक्यातला बिबट्या आणि मानव हा संघर्ष काही संपता संपेना. अनेकांना बिबट्या दिसणं हे नित्याचं झालंय. रस्त्यावर ज्या पद्धतीने कुत्रे फिरतात त्याच पद्धतीने जुन्नर तालुक्यात जणू बिबटेच फिरतायत असं म्हणावंसं वाटतंय. जुन्नर तालुक्यातील काळवाडी या गावात माळवाडी परिसरात बिबट्याचं दर्शन नित्याचं झालंय. तानाजी वामन यांच्या बंगल्यावर बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यातून हा बिबट्या रोज यावेळी पाहायला मिळतो. रोज रात्री ठराविक या वेळेनुसार हे दोन बिबटे या ठिकाणी येतात, रस्त्यावरून फिरतात आणि पुन्हा शेजारच्या शेतातून आतमध्ये जाताना पाहायला मिळतात. बरं, हे कधीतरीच घडतंय असं नाही. हा बिबट्या रोज या वेळेला याच ठिकाणावरनं जाताना पाहायला मिळतो. कधी एकटा बिबट्या असतो तर कधी दोन बिबट्या असतात, तर कधी त्यांच्यासोबत पिल्ले देखील असतात. वारंवार CCTVमध्ये हा बिबट्या दिसत असल्यानं संध्याकाळी 7 नंतरच या परिसरातील नागरिक बाहेर फिरावं की नाही हा प्रश्न या ठिकाणच्या नागरिकांना पडतोय. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वारंवार एकाच ठिकाणी जर बिबट्या दिसतोय तर वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावून तो बिबट्या लवकरात लवकर पकडावा अशी मागणी या परिसरातील नागरिक करताना पाहायला मिळत आहेत. शेतीची कामं नागरिकांची मोठ्या प्रमाणावर सुरू असतात, त्यामुळे संध्याकाळी 6 वाजता 7 वाजताच बिबट्या दिसतो, त्यामुळे नागरिकांमध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालं. या ठिकाणी लवकरात लवकर पिंजरा लावण्यात यावा व हे बिबटे जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. अनेक ठिकाणी बिबट्यांचे हल्ले वाढलेत. लहान मुलांवर देखील बिबट्यांचे हल्ले मोठ्या प्रमाणात होत आहेत. हाकनाक लहान मुलांचे जीव जात आहेत. मात्र त्यावर आपण असंच मूग गिळून गप्प बसायचं का, असाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. वन विभाग आता ॲक्टिव्ह मोडवर येईल आणि ज्या ठिकाणी हे बिबटे वारंवार दिसत आहेत त्या ठिकाणी पिंजरे लावेल अशी अपेक्षा स्थानिक नागरिक व्यक्त करतायत. काळवाडीतील या परिसरात मात्र वन विभागाने तातडीने पिंजरे लावून हे दोन बिबटे जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांमध्ये जोर धरते. वन विभाग या गोष्टीकडे गांभीर्याने पाहून या ठिकाणी पिंजरे लावेल अशीच अपेक्षा. पहा .comसाठी अभिषेक वामन, काळवाडी.